जय शिवराय भावांनो, आज आमचा फिजिक्सचा शेवटचा पेपर आहे एन सेमिस्टरचा. तर आम्ही घरी जाण्यासाठी खूप उत्सुक झालो आहे. आता घरी कधी जा सरी वाट पाहतोय. तर पाहू आता पेपर वगैरे कसं काय जातो. तर आमचा इथं पेपर वगैरे संपलेला आहे. आता एकदम खुश आहे पोरं. पेपर वगैरे एकदम ठीकठाक गेले सर्व पोरांचे आणि माझा बी ठीकठाक गेला आहे. आता लायब्ररीमधून आपण पुस्तक वगैरे आणले होते. चला म्हणतो परत वगैरे करून पुस्तकं परत वगैरे केले गेले. आता पोरांना विचारू पेपर कसे गेले. कसा गेला पोरांनो?
चांगला गेला भाऊ आता.
पास होता का ना पास?
बघू आता, मॅमवर डिपेंड करते ते.
तू काय म्हणतो? पास आहे का तू रे?
Pass pass.
Pass ना? चला, मी पण पास आहे मग. काय म्हणतो बाकी ठीकठाक? घरी चालला मग?
Bye bye.
भावानं, पेपर एक नंबर गेलेला आहे, काही वांदा नाही. सर्व पोरं सर्वांचा क्लिअर होतील, एकाचाही बॅक लागणार नाही आहे. आता पोरांना विचारतोय, पोरं म्हणताय पेपर जाऊ दे म्हणे पहिले, आता घरी जायचा विचार करू म्हणे. चला मग, आपल्याला बी घरी जाण्यासाठी पॅकिंग वगैरे करावी लागणार आहे. आता पोरांचं इथं मित्रांचं पॅकिंगसुद्धा झाली, घरी जाण्यासाठी निघाले बी रे बाबा. इथे फास्टेस्ट आहे तर कॉलेजला आणि तुम्हाला पण 2-3 दिवसापासून बाय बाय. भेटूया आपण नवीन तर पुढे.